जय बाळूमामा. आज आपण कन्हेरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहोत. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर इथलं इथं मंदिर झालेलं आहे. मेंढी माऊलीच्या पावन स्पर्शाने इथं मंदिर झालेलं आहे. आपण त्याची माहिती घेणार आहोत. चला माहिती पाहूया. जय बाळूमामा.
श्री बाळूमामा यांचा मुळामध्ये अवतारच ह्या मुक्या प्राण्यांच्या उद्धारासाठी झालेला आहे. पांडुरंगानं ज्या वेळेला बाळूमामांना वारुळातून पाच बकरी त्या ठिकाणी ज्या वेळेला दिली एकोणीसशे बत्तीस साली, त्यापासून बाळूमामांनी या बकऱ्यांची वाढ केली. आज जवळपास सत्तर एक हजार बकरी आज बाळूमामाची संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात या भागामध्ये फिरतात. आज इथं तर उद्या तिथं अशा प्रकारे बाळूमामाचा तळ हलत असतो. आमच्या च्या वरती या ठिकाणी होतात. हा देवच जगा वेगळा आहे. म्हणून नेहमी नेहमी म्हटलं जातं की बाळूमामा हा ज्वलंत देव आजही आहे आणि ह्याची प्रचिती बकऱ्याच्या रूपानं हा सर्वांना या ठिकाणी मिळते. पाच वर्षानंतर परत आणखी दोन वर्षानंतर, एक दोन वर्षापूर्वी सुद्धा ह्या या ठिकाणी पालखी हीच हीच पालखी या ठिकाणी आली होती, बकरी आली होती. आमच्या ग्रामस्थांनी बकऱ्यांच्या खाण्याची सोय, चाऱ्याची सोय केली. नवे नवे तर प्रत्येक बकऱ्याच्या खांडामागे आमच्या ग्रामस्थांची मुलं त्या ठिकाणी फिरून मामांच्या बकऱ्यांना चारा चारला. नऊ दिवस या ठिकाणी पालखी मुक्कामाला होती. सुदैवानं अजूनही पालखी आमच्याकडे मुक्कामाला येईल का मामांची कृपा आमच्या गावावरती निश्चितपणाने आहे, अशी आमची श्रद्धा आहे, आमची भावना आहे.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
हो का?
तिला नाही बोलत. जीवाचा जीवनू आहे. बाळूमामाचा चमत्कार मला स्वतःला सांगतो. मी स्वतः त्या ठिकाणी माझ्या पोटामध्ये कॅन्सरची फार मोठी गाठ निर्माण झाली होती. मोठ्या पुण्याच्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये चेक केले, सर्वांनी सर्व डॉक्टरचा रिपोर्ट आला की गाठ कॅन्सरची आहे. शेवटी गाठ काढायची ठरली. मंगेशकर हॉस्पिटल पुणे या ठिकाणी ऑपरेशन झालं. ऑपरेशन सुखरूप झालं. सुखरूप झाल्यानंतर ती गाठ परत तपासली तर कॅन्सर नाही, हाडामासाची फक्त ती गाठ झाली. मामाचा चमत्कार. एवढंच नाहीये तर ज्या वेळेला ऑपरेशन थिएटरमध्ये मला ज्या वेळेला नेलं, जोपर्यंत मला शुद्ध होती तोपर्यंत बाळूमामा माझं राखण कर.
बाळूमामाने माझं राखण केलं. ऑपरेशन अतिशय सुलभरित्या केलं त्या ठिकाणी. माझा मुलगा ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभा आहे. त्या ठिकाणी काठी टेकत एक वयस्कर ग्रस्त त्या ठिकाणी आला. त्या हॉस्पिटलमध्ये पासाशिवाय कुणालाही सोडलं जात नाही ना, ऑपरेशन थिएटरमध्ये तर नाहीच नाही. तरी सुद्धा एक काठी टेकत ग्रस्त त्या ठिकाणी आला. माझ्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवला, म्हणला बाळा तुझ्या बापाचं ऑपरेशन चाललंय, ऑपरेशन सुखरूप होणार आहे, काय काळजी करू नको.
तू मारुतरायाचा भक्त आहे.
तू मारुतरायाचा भक्त आहे, तू कनेरीचा आहेस, मारुतरायाचा भक्त आहे, तर तुम्हाला बाबा तुम्हाला माझं गाव काय माहिती? अरे मला तुझ्या गावात मी आलो होतो. त्या बकऱ्याच्या रूपाने बा बाळूमामा आमच्या कनेरीला आले, आमच्या मारुतरायाच्या मंदिरात आले. ही साक्ष माझ्या मुलाला त्या ठिकाणी झाली. मा माझ्या मुलानं मागं वळून पाहिलं तर त्या ठिकाणी तो वयस्कर ग्रस्त मामाच्या रूपात आलेला त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी गुप्त झाला. ही मामाचा चमत्कार हा मला स्वतःला आहे, जगाला मी टाहो फोडून सांगतोय मामाचा.